नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आज बनवणार आहेत आपण कांद्याचा स्वादिष्ट असा पराठा. त्यासाठी मी इथे लांब कापून घेतलेला एक कांदा आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, पांढरे तीळ, थोडीशी चिमूटभर हळद, थोडेसे जिरे आणि चवीपुरतं त्याच्यावर थोडंसं लाल तिखट, हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. इथे मी मीठ घालून ही कणिक म्हणजे गव्हाचंच पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला याचा पराठा बनवून बनवतो. त्याच्यापेक्षा नेहमीच्या पोळीपेक्षा थोडंसं म-, मोठा आपला गोळा घ्यायचा आहे आणि त्याला असं छानसं गोल करून घ्यायचं, त्याला पीठ लावून घ्यायचं, त्याची थोडीशी अशी छोटीशी पोळी लाटून घ्यायची. नंतर आपण हे मिश्रण त्याच्यावर घालून घ्यायचं. छान असं सगळीकडे लागेल त्या पराठ्याला असं हे मिश्रण आपण त्याच्यावर टाकून घ्यायचं. आता आपण याचा रोल बनवून घेऊया. आता आपण याचा असं घडी घालून घेऊया गोल आकारामध्ये आणि असा मध्यभागून असा थोडा थोडासा कट देऊया. नंतर याला पीठ लावून घ्यायचं. आता याचा पराठा बनवून घेऊया.
काय
छान असं मागून पुढून त्याला लाटून घ्यायचं.
चालले डब्यामध्ये. हा.
त्याच्यामध्ये कांदा असल्यामुळे त्याचा थोडासा आकार वेगळा होतो. आता इथे तवा गरम झालेला आहे, आपण पराठा शेकून घेऊया. त्याच्यावर वरतून तेल घालायचं आणि छान असा सोनेरी रंग येईपर्यंत त्याला खरपूस भाजून घ्यायचा.
घेऊन गेला होता त्या.
या साईडने पण आपण तेल टाकणार आहोत.
नाही.
इथे आपला पराठा खूप छान असा खरपूस रंगावर आलेला, सोनेरी कलरवर आलेला आहे आणि आपला पराठा इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे त्याचा. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करूया
इथे लावला काय फरक खराब.
आणि याच्यासोबत आपल्या गावरान लोणच्याची ही कैरी.
हा.
बघा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ.